फक्त अर्ध्या तासाच्या आत रवा आणि मटार वापरून तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. 2 चमचे तेलात डाएटवर असाल तर ही परफेक्ट रेसिपी आहे आणि मुलांच्या टिफिन बॉक्सला सुद्धा देऊ शकतात. नाश्ता बनवण्यासाठी एका भांड्यात 1 कप रवा घेतला आहे, बारीक रवा घेतला आहे, जो 0 नंबरचा असतो तोच घ्यायचा. तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो एकदा मिक्सरमधनं फिरवून घ्या, तेच टेक्स्चर आपल्याला भेटेल. आता याचमध्ये घालायचं आहे अर्धा कप ताजं दही. दही अजिबात आंबट नको, ताजं दही घ्यायचं. तर हे घालून घेतलं आणि त्यामध्ये घालायचे अर्धा कपच पाणी आणि ह्याच्या गाठी वगैरे असतील दह्याच्या त्या सगळ्या मोडून एक बॅटर तयार करून घ्यायचं. आपल्याला हवं तर आपण नंतर अजून यामध्ये पाणी घालणार आहोत, पण आधी थोड्या पाण्यातच ह्याचं लंफ्री बॅटर तयार करून घ्यायचं. या पद्धतीने मी सगळ्या गाठी वगैरे मोडून घेते. आता हे फारच घट्ट आहे, त्यामुळं आणखी एक अर्धा कप मी इथे पाणी वाढवते आणि विक्सच्या साहाय्याने आपल्याला मस्त असं स्मूथ बॅटर तयार करून घ्यायचं आहे या पद्धतीने. सोपंच आहे, फार काही वेळ नाही लागत ह्याच्यामध्ये, पटकन तयार होतं. तर असं बॅटर तयार करून ह्याला आपण एक 15 ते 20 मिनटं मुरवत ठेवणार आहोत, म्हणजे आपला जो हा रवा आहे तो छान असा फुलेल. आता हे साईडला ठेवून देऊया. आता एका कढईमध्ये, कढई गरम झाली की फक्त अर्ध्याच्या पण अर्धा पळी इथं तेल मी घेतलं आहे. त्यामध्ये 2 लसूण पाकळ्या, ह्या खूप मोठ्या आहेत म्हणून 2च घेतल्यात, तुमच्याकडे छोट्या असतील तर 5-6 घ्या. हलकासा लसूण फ्राय करून झाला की त्यामध्ये घालायचं आहे चमचाभर जिरं, जिरं लगेच फुलतं. नंतर घालायचे आहेत 2 मिरची, अशी बारीक चिरून घालायची. ही सुद्धा आपण 1-2 मिनटं परतून घेऊ, तिचा कच्चेपणा जाऊस्तोवर. मिरची परतून झाली. आता यामध्ये आपण घालायचे 1 कप ताजा मटार. तुमच्याकडे ताजा मटार नसेल तर फ्रोझन घालू शकतात, पण आता छान उपलब्ध आहे मार्केटमध्ये, त्यामुळे ताजा मटार घालायचा आणि 1-2 मिनटं छान असा मटारवर पांढरे डाग येऊस्तोवर परतून घ्यायचे. आता परत त्यांना यामध्ये 1 चमचा मीठसुद्धा घालायचं, म्हणजे छान मटार परतला जाईल. मोठ्या गॅसवर मटार छान 4 ते 5 मिनटं परतून घेतला आणि बऱ्यापैकी इथेच मटार शिजला जातो. आता ह्याला आणखी आपण संपूर्णपणे शिजवायचा आहे, त्यामुळं 3 ते 4 टेबलस्पून इथे एक पाणी मी घालते आणि आता ह्याला झाकून मटार पूर्णपणे शिजेपर्यंत शिजवून घेऊया. झाकण ठेवून 4 ते 5 मिनटं झालं. हे बघा, मटारचा कलर तर चेंज झालेला आहे, म्हणजे मटार पूर्णपणे शिजलाच असेल आत्तापर्यंत. ह्याला एकदा हलवून घेऊ आणि चेक करू. हे बघा, मस्त मटार शिजला आहे. ह्याचं पूर्ण पाणी सुकवून घेऊयात, 1 मिनटं लागतील.
आता यामध्ये घालायचे आहेत पावडर मसाले, छान अशी चटपटीत चव येण्यासाठी. तर त्यासाठी अर्धा चमचा हळद घातली, 1 चमचा लाल मिरची पावडर, गरम मसाला पावडर घातली.
पाव चमचा
आणि तुम्हाला जर आणखीन चटपटीत हवं असेल तर एक अर्धा चमचा चाट मसाला इथे तुम्ही घालू शकता किंवा अर्धा लिंबाचा रससुद्धा पिळून घेऊ शकता, पण मी असंच प्लेन ठेवलं आहे. तर ह्यालासुद्धा मसाल्यांना आणखी 1-2 मिनटं परतून घेऊया. आता गॅस करायचा आहे बंद आणि हे संपूर्णपणे थंड करून बाजूला काढून घेऊ. आपलं स्टफिंग थंड होतंय तोवर ह्याच्यासोबत खाण्यासाठी मस्त अशी चटणी तयार करून घेऊयात. खूप झटपट होते ही, फार काही लागत नाही. इथं मी एक पाव वाटी सुकं खोबरं घेतलं आहे. तुम्ही नेहमी जर ओल्या खोबऱ्याची करत असाल ना तर एकदा सुक्या खोबऱ्याची चटणी करून बघा, खूप भारी लागते. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, फार तिखट नाही आहे ही हिरवी मिरची. 1 चमचा भाजलेले जिऱ्याची पूड, मूठभर कोथिंबीर, 1 इंच आलं. आणि आता ह्याला बाइंडिंग येण्यासाठी इथं मी भाजक्या डाळीची पूड घातली आहे. तुमच्याकडे अख्खी जी भाजकी डाळ असती, भाजकं डाळवं त्याला म्हणतात, ते घातलं तरीही चालेल. हे घालते मी, 2 ते 3 चमचे घातले. चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणी घालून सरसरीत अशी चटणी वाटून घ्यायची. मस्त अशी झटकीपट आपली चटणीसुद्धा बनवून तयार आहे. पाहू शकता तुम्ही कलर किती सुंदर आलाय आणि एकसारखी दाटसर पण झाली. आता इथे तुम्हाला तडका द्यायचा असेल जिरी मोहरीचा, हिंगाचा, तर तुम्ही देऊ शकता, पण मी अशीच प्लेन ठेवते. चला आता आपलं स्टफिंग पण थंड झालंय, याला एका मिक्सरच्या भांड्यात काढून पाणी न घालता असंच बारीक करून घेऊया. एकदम छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे पहा, छान असं एकदम फकफकीत मिश्रण आपलं तयार झालंय. तुम्हाला इथं बाइंडिंगसाठी तुम्ही एखादा बटाटा घातलात तरी पण चालणार आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि हलक्या हाताने आपण पॅटी कसं करतो त्या आकाराचं बनवून ठेवायचं. एकदम रफली करायचं, एकदम एक्झॅक्ट नाही करायचं. नंतर आपण डोसा पसरवणार आहोत, त्याच्यामध्ये काही गडबड व्हायला नको, त्यामुळं एक रफली असं पॅटी आपण तयार करून घेऊया. आता हे सगळे करेपर्यंत बॅटर पण छान आपलं भिजलं आहे, रवा छान फुलला आहे. आता हे जे बॅटर आहे ते इडलीच्या कन्सिस्टन्सीमध्ये आहे, आपल्याला डोशासारखं हवं आहे, ह्यामुळे आपल्याला पातळ करायचं. त्यासाठी मीठ घातलं 1 टीस्पून, पाव वाटी पाणी घातलं आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. आता आपला नाश्ता छान मऊ हवा, सॉफ्ट स्पॉन्जी हवा, यासाठी इथं आपण हाफ टीस्पून खायचा सोडा घालायचा. हे आपण इन्स्टंट करत आहोत आज, त्यामुळं खायचा सोडा घालणं गरजेचं आहे. यापेक्षा जास्त घालू नका किंवा कमी पण नको. आता हे छान एक सारखं फेटून घ्यायचं, सोडा सगळीकडे पसरला पाहिजे. हे बघा, तुम्ही पाहू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी अशी असावी.
आपण सॉफ्ट डोशासाठी कशी ठेवतो तशीच ही कन्सिस्टन्सी असावी. बॅटर तयार आहे. डोशाचं पॅन गरम करायला ठेवलं, त्याला आधी तेलाने ग्रीस करून घेऊया. तवा मस्तपैकी गरम झाला की त्यावर थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा, म्हणजे टेम्परेचर मेंटेन राहतं. आणि एखाद्या कॉटनच्या कपड्याने ह्याला एकसारखं असं पुसून घ्यायचं. गॅस बारीक करायचा आणि अर्ध्या पळीला पण थोडंसं जास्त इथं मी बॅटर घातले. हलकंसं पसरवून घ्यायचं, खूप जास्त नाही पसरवायचं. आणि ह्याला हलकेसे बबल यायला सुरू झाले की आपण जी पॅटी तयार करून घेतली आहे ती ठेवायची. थोडंसं साईडने पण लावलं मी इथं, ती ठेवायची आणि मग दुसरं बॅटर घालायचं ह्याच्यावरून. स्टफिंग आहे त्याला संपूर्णपणे आपल्याला इथं कव्हर करायचं आहे बॅटरने. खूप जास्त पण नाही घालायचं, नाहीतर वरची बाजू शेकली नाही जाणार. आता यावर झाकण ठेवून 5-6 मिनटं छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हा उत्तप्पम आपल्याला शेकून घ्यायचा आहे. साईडने 2 चमचे तेल घालायचं आणि हा उत्तप्पम उलटून घ्यायचा. पहा किती मस्त एकसारखा कलर आलाय. आता खालच्या बाजूने पण छान क्रिस्पी होईपर्यंत शेकून घेऊया. कडेने हलकंसं दाब द्यायचा आणि दोन्ही बाजूने छान असा क्रिस्पी होईपर्यंत हा डोसा आपल्याला शेकून घ्यायचा आहे. याच पद्धतीने मी सगळे डोसे करून घेते. हे बघा मस्त असा आपला डोसा तयार झालाय. तुम्हाला एक कट पण करून दाखवते. हे बघा किती मस्त एकसारखा कलर आलेला आहे. खूप मस्त झालाय, सॉफ्ट झालाय, बघू शकता तुम्ही. आणि हे बघा आतमध्ये स्टफिंगसुद्धा एकसारखं पसरलं गेलंय. खूप मस्त झालाय, खूप छान लागतो, चवीला तर एकदमच भारी लागतो. हे बघा किती मस्त जाळीसुद्धा पडलेली आहे. तर खूप खूप छान हा नाश्ता तयार होतो, चवीला तर अप्रतिम असा लागतो. आणि रोज रोज मुलांच्या टिफिनला काय द्यायचं हा सुद्धा आपल्याला प्रश्न पडत असतो. तर ही एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे, मुलांना खूप आवडतो आणि हेल्दीसुद्धा आहे. तर तुम्हीसुद्धा घरी हा नाश्ता एकदा ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा.